नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चिकन सुक्का रेसिपी बघणार आहे. रोज रोज वाटण करून कंटाळा आला असेल किंवा फटाफट आणि झटपट असं चिकन बनवायचं असेल तर फक्त कांदा टोमॅटो आपण कापून असं चिकन सुक्का रेसिपी बनवणार आहे. एकदम फटाफट पण बनते ही रेसिपी, चवीला पण खूप छान लागते. तुम्ही पण एकदा करून बघा ही रेसिपी, कशी लागली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. स्टार्टर म्हणून पण तुम्ही हे खाऊ शकता रेसिपी, किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता. चला तर मग चिकन सुक्काची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. सुकं चिकन बनवायला मी हे 1 किलो चिकन घेतलं आहे, बारीक कापून घेतलं आहे. त्याच्यात मी हे 1 चमचा मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा हळद टाकते, छोटा चमचा. हे 2.5 चमचा टाकते लाल तिखट, कारण चमचे छोटे आहेत हे, 2 ते 2 आणि थोडासा चमचा टाकते. ही आलं लसूणची पेस्ट आहे, आलं लसूण हिरवी मिरची आहे, त्यात कोथिंबीर आहे. हा चिकन मसाला आहे तो टाकते 1 चमचा. एक पॅकेट घेतलं आहे चिकन मसाल्याचा, कोणता पण घेऊ शकता चिकन मसाल्याचं पॅकेट तुम्ही, एव्हरेस्ट वगैरे, बादशाह. हा घरचा गरम मसाला आहे तो टाकते 1 आणि थोडा अर्धा चमचा, आणि 2 चमचे दही टाकते. हे सर्व छान लावून घ्यायचे चिकनला, मॅरिनेट करून अर्धा तास ठेवून द्यायचे. हे 1 चमचा काळ्या मिरी पावडर टाकते, मिक्स करून घ्यायचे. छान अर्धा तास आपल्याला मॅरिनेट असंच करून ठेवायचं आहे झाकून. अर्धा तास झाले आपला चिकन छान मॅरिनेट झाले. आता याला आपण परतून घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्यात 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे. हे 3 कांदे मोठे कापून घेतलेत मी, ते या तेलावर आपल्याला टाकायचे आहेत. टोमॅटो कांदा छान लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा आपला परततोय तोपर्यंत हे 2 टोमॅटो घेतले ते बारीक कापून घेते मी. टोमॅटो छान बारीक कापून घेतला आहे मी, एकदम बारीक कापायचा आहे किंवा पेस्ट केला तरी चालेल, त्याची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची, नाही तर मी एकदम बारीक कापून घेतला आहे. कांदा पण आपला छान लाल होतोय.
कांदा आपला छान सोनेरी रंगावर भाजला गेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकनचे पीस टाकूया. सर्व पीस टाकून घेतलेत मी. आता हे चांगलं तेलावर आपल्याला परतायचं आहे. असं छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडी गॅसची फ्लेम हायच करायची आहे, थोडं तापेपर्यंत चिकन. थोडा वेळ ह्याला झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आता जरा बारीक करून ठेवायची आहे, मीडियम. असं वाफेवर त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाली आहेत आपण झाकण ठेवून. आता त्याच्यामध्ये हे टॅमॅटो टाकूया आपण. सर्व टॅमॅटो टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. छान टॅमॅटो मेल्ट होईपर्यंत आपण चिकन झाकून ठेवायचं आहे. टॅमॅटो छान मिक्स करून घेतला. आता हे थोडंसं पाणी टाकते मी ते मॅरिनेट केलेलं भांडं धुवून. त्यात जो सर्व मसाला होता तो धुवून टाकला आहे मी याच्यामध्ये. सर्व मिक्स करून झाकून ठेवूया. वाफेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झाली आहेत. चेक करून बघूया आपण चिकन शिजलं आहे का आपलं. चिकन छान शिजलं आहे. आता कोथिंबीर घालून सर्व करूया. ग्रेव्ही पण छान सुटले, आपला टोमॅटो पण छान गळला आहे त्याच्यामध्ये.
रेडी आहे, गॅस बंद करा. गरमागरम सुखा चिकनची रेसिपी आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि घरी तुमच्या नक्की करून बघा.